सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक, वडूज पोलीस स्टेशनची कौतुकास्पद कामगिरी. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी दुपारी मौजे कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे 6 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम तसेच 15 डिसेंबर 2024 रोजीच दुपारी मौजे तडवळे, तालुका खटाव येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याने अज्ञात चोरट्या विरोधात वडूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होते. सदर घरफोडीची माहिती मिळताच वडूज पोलीस स्टेशनचा स्टाफ त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनास्थळी बारकाईने पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपासादरम्यान सदरचा गुन्हा आरोपी नामे इब्राहिम अब्बास अली शेख, वय वर्ष 25, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका जिल्हा कराड, सातारा याने केले असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने कराड, कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी सतत 3 दिवस अहोरात्र साध्या वेशात यातील संशयित इब्राहिम शेख याचा नवीन राहण्याचा पत्ता आणि बसण्या उसण्याच्या ठिकाणाची माहिती प्राप्त करून सदरचा आरोपी हा त्याच्या मोटारसायकलवरून त्याच्या मूळ गावी विजापूर, राज्य कर्नाटक येथे जात असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा कराड येथील कारवेनाका परिसरात पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले आणि सखोल माहिती आणि बारकाईने विचारपूस केली असता त्याने वरील दोन्ही गुन्हे केल्याचे सांगितले. त्याला अटक करून त्याच्याकडून वडूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. यामधून चोरीस गेलेले मंगळसूत्र, सोन्याचा हार, सोन्याची बोरमाळ, कानातील सोन्याचे झुमके आणि वेल, 2 सोन्याच्या अंगठ्या आणि रोख रक्कम असा तसेच गुन्हा यामधून चोरीला गेलेली सोन्याची बोरमाळ, 2 सोन्याच्या अंगठ्या आणि रोख रक्कम असा गुन्ह्यातील एकूण 9 तोळे सोन्याचा ऐवज आणि 7,000 रुपये रोख रक्कम असे दोन्ही गुन्ह्यातील 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी कराड तालुका, उंब्रज, ढेबेवाडी पोलीस स्टेशन, जिल्हा सातारा तसेच कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी, जिल्हा सांगली आणि कोडोली, जिल्हा कोल्हापूर येथे घरफोडीचे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली घनश्याम सोनवणे पोलीस निरीक्षक, रुपाली मोरे महाराष्ट्र सहाय्यक पोलीस निरीक्षक, रामचंद्र कांबळे पोलीस उपनिरीक्षक, रणधीर कचरे पोलीस हवालदार, शिवाजी खाडे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकोळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर, दीनानाथ जाधव, अमोल निकम आणि पोलीस पथक यांनी केली.